नमस्कार विद्यार्थी मित्र, Amar classes आपले स्वागत आहे. आज आपण वर्ग बारावी वाणिज्य विषय वाणिज्य संघटन व व्यवस्थापन यामधील प्रकरण आठ <clears throat> lecture number सहा घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण विपणनाचे महत्त्व अभ्यासत आहोत आणि विपणनाचे महत्त्व अभ्यासत असताना आपण या पहि या पहिलीच्या जे लेक्चर झाले त्याच्यामध्ये ग्राहका सॉरी समाजासाठी एकंदरीत विपणनाचे महत्त्व पाहिले. त्याच्यानंतर आपण व्यवसाय संस्थेसाठी महत्त्वाचे विपणनाचे महत्त्व पाहिले. आजच्या काळामध्ये आपण ग्राहकांसाठी विपणनाचे महत्त्व काय असणार आहेत याचा अभ्यास करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या काळामध्ये जो काही बाजारपेठेचा राजा आहे हा बाजारपेठेचा राजा म्हणून ग्राहकाला संबोधले जात असते. <clears throat> एकंदरीत आपण जे विपणन पाहत आहोत हे विपणनामुळं नेमकं ग्राहक वर्गाला कोणता फायदा होऊन राहिलेला आहे, म्हणजे जे आजच्या काळामध्ये आपण जी विपणनाची प्रक्रिया अवलंबत आहोत, विक विपणनाच्या प्रक्रियेमुळे जसा समाजाला फायदा होताना आपण पाहिलो, जसा व्यवसाय संस्थांना फायदा होताना पाहिलो, तसा ग्राहकांना कोणत्या प्रकारचा फायदा होत आहे आपण आजच्या लेक्चरमध्ये त्याचा अभ्यास करणार आहोत. तर बघा, या विपणन ग्राहकासाठी विपणनाचे महत्त्व, तर आपण पहिलं महत्त्व पाहत आहोत ते म्हणजे कोणतं, तर वस्तूविषयी जागृती वाढवणे. म्हणजे विपणनाच्या माध्यमातून ग्राहकांमध्ये वस्तूविषयी कशा पद्धतीने <coughs> जागृती निर्माण केली जाते, तर आपण तो पॉईंट आता अभ्यासणार आहोत. तर बघा, विपणनामुळे काय होत असते की ग्राहकांना वस्तू आणि सेवा याविषयी माहिती मिळत असते. म्हणजे ज्यावेळी एखादी वस्तू आपण विक्रीस काढत असतो तर ते विक्रीस काढण्याच्या अगोदर विपणनाच्या माध्यमातून ग्राहकापर्यंत त्या वस्तूविषयी माहिती दिली जात असते. म्हणजे या वस्तूमध्ये नेमके कोणते गुणधर्म आहेत, हे वस्तू घेतल्याने ग्राहकांना कोणत्या कुठल्या प्रकारचा फायदा होणार आहे, ह्या वस्तू ग्राहकांना इतर वस्तूच्या तुलनेत कशा पद्धतीने चांगली आहे, हे वस्तू घेतल्याने ग्राहकाला नेमका कोणता फायदा होईल, याची सर्व सर्व माहिती वस्तू घेण्याच्या अगोदर हे ग्राहकांना मिळत असते. आणि त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, त्या वस्तूविषयीमध्ये त्या वस्तूविषयी असलेले जे काही गुण आहेत, जे काही दोष आहेत, हे अगोदरच ग्राहकांना माहीत होत असतात आणि त्याच्यामुळे ग्राहकांना अगोदरच माहिती मिळत असते आणि माहिती मिळत असल्यामुळे वस्तू खरेदी करताना त्यांना मदत होत असते. म्हणजे ग्राहक लोक जे वस्तू खरेदी करतायत ते वस्तू खरेदी करत असताना त्याला विपणन हे मदत करत असते. विपणनाच्या माध्यमातून ग्राहकांना वस्तूविषयी माहिती मिळते. बघा, वस्तूविषयी माहिती मिळत असल्याने ग्राहक लोक अगोदरच त्या वस्तूबाबत जागरूक असतात. म्हणजे ग्राहकांची फसवणूक होण्याचे जे प्रमाण आहे हे विपणनामुळे कमी झालेलं आहे. आपण दुसरं पाहतो विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे कोणता की दर्जेदार वस्तूंचा पुरवठा. आता दर्जेदार वस्तूचा पुरवठा कसा होईल, तर बघा सुरुवातीच्या काळामध्ये काय व्हायचं, सुरुवातीच्या काळामध्ये जो ग्राहक वर्ग आहे या ग्राहक वर्गाला वस्तूविषयी माहिती दिली जात नव्हती किंवा वस्तूविषयी जे काही गुण आहेत किंवा जे काही दोष आहेत हे वापरल्याशिवाय समजत नव्हते आणि याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये <coughs> ग्राहकाची फसवणूक होत होती. पण आजच्या काळामध्ये काय झालं विद्यार्थी मित्रांनो की जे विपणनाची प्रक्रिया आहे, हे जे विपणनाची प्रक्रिया आहे या विपणनाच्या प्रक्रियेच्या माध्यमातून ग्राहकांना वस्तूविषयी अगोदरच माहिती दिली जात असते आणि अगोदरच माहिती दिली असल्यामुळे आजचा ग्राहक हा जागरूक झाला आहे. आजचा ग्राहक हा जागरूक झाला आहे असं व्यवसाय संस्थांना निश्चितपणे आजच्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो माहीत झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं आजच्या काळामध्ये कोणताही व्यावसायिक लोक, कोणताही व्यावसायिक ग्राहकांना कमी गुणवत्तेच्या वस्तू हा देऊ इच्छित नाही. कारण व्यावसायिकाला माहीत झालं आहे की आपण एकदा ग्राहकांना कमी गुणवत्तेची वस्तू दिली आणि ग्राहक एकदा त्यांना म्हणजे फसला, पण तो दुसऱ्यांदी वस्तू आपल्याकडून कधी घेणार नाही. त्याच्यामुळं काय झालं आहे की ग्राहकांना ज्या वस्तू आहेत, ग्राहकांना ज्या वस्तू आहेत या दर्जेदार आता पुरवाव्या लागून राहिलेल्या आहेत. बघा ग्राहकांना वस्तूबाबत माहिती अस असल्याकारणाने म्हणजे आजच्या काळामध्ये ग्राहकांना वस्तूबाबत माहिती आहे आणि ती माहिती असल्यामुळं त्या ग्राहकांची फसवणूक होण्याचे प्रमाण जे आहे हे कमी असते. आणि विद्यार्थी मित्रांनो त्याच्यामुळं ग्राहकांना दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीची दिली वस्तू दिली तरच ग्राहक हा वस्तूचा खरेदी करू शकतो, अन्यथा ग्राहक त्या वस्तू खरेदी करणार नाही. म्हणजे बघा ग्राहक जागरूक असल्याने दर्जेदार वस्तूचा पुरवठा करावा लागतो. म्हणजे ग्राहक जागरूक आहे आणि त्याच्यामुळं ग्राहकांना दर्जेदार ज्या चांगल्या गुणवत्तापूर्ण आहे अशाच वस्तू पाठवणं अपेक्षित असते. समजा जर अशा वस्तू आपण पाठवल्या नाही तर ग्राहक लोक त्या वस्तूसुद्धा खरेदी करत नाही. Then next विद्यार्थी मित्रांनो आपण तिसरं महत्त्व पाहतो आहोत. तिसरं महत्त्व कोणतं आहे, तर तिसरं महत्त्व आहे आपलं विविध वस्तूंचा <coughs> पुरवठा. आजच्या काळामध्ये आजच्या काळामध्ये ज्या काही वस्तू आहेत या वस्तूचे विविध विभाग तयार केले जातात. म्हणजे ग्राहकांना ज्या वस्तू लागतात त्या वस्तू आजच्या कंडिशनला किंवा आजच्या बाजारपेठेमध्ये ह्या एकाच बाजारामध्ये न ठेवता त्या बाजाराचे सेपरेट सेपरेट विभाग केलेले जातात, बरोबर आहे. आणि या सेपरेट विभागाच्या माध्यमातून वस्तू विक्रीस ठेवाव्या लागत असतात. म्हणजे ग्राहकाला जी वस्तू पाहिजे, ग्राहकाला जी वस्तू पाहिजे त्या बाजारपेठेमध्ये ग्राहक बरोबर जातात आणि त्याला लागत असलेल्या वस्तूची खरेदी करत असतात. म्हणजे वस्तूचे त्याच्या गुणवत्तेनुसार, वस्तूच्या उपयोगानुसार विविध विभाग बनवलेले आहेत आणि त्या त्या विभागाच्या बाजारपेठा तयार केलेल्या आहेत. जसं उदाहरणामध्ये समजा एखादा मंडप डेकोरेशन, एखाद्याला मंडप डेकोरेशन पाहिजे तर याची एक सेपरेट बाजारपेठ, भाजीपाला सेपरेट बाजारपेठ, फक्त भाजीपालाच भेटन, कपडे सेपरेट बाजारपेठ. म्हणजे ग्राहकांना <coughs> ज्या ज्या वस्तू लागतात त्या त्या वस्तूची विद्यार्थी मित्रांनो सेपरेट बाजारपेठ केल्यामुळं का झालं आहे की ग्राहक त्या त्या बाजारपेठेमध्ये जातो आणि त्याला लागलेली वस्तू हा खरेदी करत असतो. तर ह्या विविध वस्तूचा पुरवठा करण्यासाठी आपल्याला विपणन अत्यंत महत्त्वाचं सहाय्य करत असते. नंतर आपण चौथं महत्त्व पाहतो ते म्हणजे कोणतं, तर निवड प्रक्रियेमध्ये मदत. बघा, ग्राहकाला अनेक प्रकारच्या वस्तूची गरज असते. जो ग्राहक व्यक्ती आहे त्या ग्राहकाला दैनंदिन जीवन जगत असताना अनेक प्रकारच्या वस्तूची गरज भासत असते आणि विपणनाच्या माध्यमातून या बघा विपणनाच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या बाजारपेठा निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे जे विपणन आहे त्या विपणनाच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या विविध अशा बाजारपेठा निर्माण झालेल्या आहेत आणि ग्राहकाला जी वस्तू पाहिजे ती वस्तू घेण्यासाठी त्या विशिष्ट बाजारपेठेमध्ये आज प्रत्येक जो ग्राहक आहे हा जाऊ शकतो. म्हणजे विपणनाच्या माध्यमातून काय झालं आहे की विपणनानं सेपरेट सेपरेट बाजारपेठेची निर्मिती केली आहे. ग्राहकाला जी वस्तू पाहिजे तो त्या बाजारपेठेमध्ये जाईल आणि त्याला लागणारी वस्तू विद्यार्थी मित्रांनो खरेदी करेल. नंतर आपण नंबर पाचचं महत्त्व पाहतो. नंबर पाचचं महत्त्व म्हणजे कोणतं, तर ग्राहकांचे समाधान. आता बघा, ग्राहकांचे समाधान, प्रामाणिकपणे केलेली जाहिरात वस्तूमध्ये असलेली खरी माहिती ग्राहकामध्ये समाधान निर्माण करते. म्हणजे विपणनाच्या माध्यमातून काय झालेलं आहे की आपण वस्तूमध्ये जे गुणवत्ता आहे, वस्तूमध्ये जी उपयोगिता आहे, वस्तूची जे खरीखुरी किंमत आहे आणि वस्तू वापरल्यानं खरंच ग्राहकाला कोणता फायदा होणार आहे आणि कोणता तोटा होणार आहे याची प्रामाणिक जाहिरात आज विपणनाच्या माध्यमातून आपण करून राहिलेलो आहोत. आणि त्याच्यामुळं ग्राहकाला असं वाटते की वस्तूमध्ये ज्या काही गुण आहेत, जे काही दोष आहेत किंवा जे काही गुणवत्ता आहे त्याची खरी खरी माहिती आपल्याला भेटून राहिलेली आहे बा. आणि यामुळे जे ग्राहक लोक आहेत ते ग्राहक लोक त्या वस्तूबाबत विद्यार्थी मित्रांनो समाधानी होत असतात. आणि <clears throat> हे समाधान करण्याचं काम म्हणजे ग्राहकांना समाधान निर्माण करण्याचं काम हे विपणनाच्या माध्यमातून केले जात असते आणि त्याच्यामुळं विपणन हे अत्यंत एक महत्त्वाचं कार्य ठरत असते. आणि शेवटचं महत्त्व आपण पाहत आहोत ते म्हणजे कोणतं, नियमित वस्तूंचा पुरवठा. म्हणजे विपणनाची जी प्रणाली आहे, हे विपणनाची पर प्रण प्रणाली हे जर आपण परिणामकारकपणे वापरली गेली, विपणनाची प्रणाली जर आपण परिणामकारकपणे वापरली गेली तर निश्चितच आपण चांगल्यात चांगल्या पद्धतीने आपल्याकडं असलेल्या वस्तूचा हा ग्राहकांना पुरवठा करू शकतो. आणि चांगल्या पद्धतीने एकदा का ग्राहकांना वस्तूचा पुरवठा झाला तर निश्चितच त्या वस्तूच्या किमती वाढत नाही, चांगल्यात चांगल्या वस्तू आपण ग्राहकांना देऊ शकतो आणि कमी किमतीमध्ये ग्राहक व्यक्ती हा वस्तू खरेदी करत असतो.
म्हणजे बघा, आपण नियमितपणे जर वस्तूचा पुरवठा केला तर त्याच्यामुळं काय होत असतं की ग्राहकांना कोणत्या वस्तू आणि कधी लागतात याची माहिती व्यावसायिकांना मिळत असते. म्हणजे ग्राहकांना कोणत्या वस्तू आणि कधी लागतात याची माहिती आपल्याला नियमित पुरवठा केल्याने मिळत असतो, विपणन विपणनाचं कार्य केल्याने मिळत असतो. लोकांना नियमित व्या म्हणजे व्यावसायिक लोक ग्राहकांना नियमितपणे वस्तूचा पुरवठा करत असतात आणि या नियमितपणे वस्तूचा पुरवठा केल्यामुळं ग्राहक लोक समाधानी होत असतो, वस्तूच्या किमती वाढत नाही आणि सर्व व्यवसायात जो आहे हा सुदृढपणे चालत असतो. म्हणजे एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, या व्यवसाय सुदृढपणे चालण्यासाठी आणि ग्राहकाचे समाधान करण्यासाठी विपणन अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतो. तर बघा, हे झाले ग्राहकासाठी विपणनाचे महत्त्व. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.